नमस्कार. महाराष्ट्रातल्या तमाम sound व्यावसायिकांच्या वतीने आज पुणे जिल्ह्याच्या माध्यमातून मी गणेश काळभोर आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी संवाद साधत आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी सगळे मोठे sound व्यावसायिक जमलेले आहेत आणि या ठिकाणी आपण एक मोठा व्हिडिओ तो घेतलेलाच आहे, पण तो युट्यूबला जाईल म्हणून हा फक्त छोटा व्हिडिओ इंस्टाला वगैरे टाकण्यासाठी आपण बनवत आहे. तर या ठिकाणी आज तीन निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते तिन्हीच्या तिन्ही निर्णय गेल्या वर्षी जे घेतले होते तेच निर्णय आहेत, त्याच्यात काय बदल नाही. फक्त निर्णय घेतलेल्यामध्ये उद्रेक झाला आहे, ते उद्रेक थांबवण्यासाठी परत एकदा मिटिंग घेण्यात आलेली आहे. तर पहिला निर्णय त्याच्यामध्ये असा आहे की प्लाझ्मा असो किंवा रेग्युलर LFBS असो, त्यामध्ये कुणीही प्रेशर मिड किंवा HF टाकायचा नाही. दुसरा जो आहे त्याच्यामध्ये की प्रत्येकाने प्लाझ्माच्या किंवा LFची जाळीचा फर्म काढूनच sound सिस्टीम वाजवायचा आहे. तिसरा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये की फिरवायचं जे ब्रॅकेट सगळ्यांनी बनवलेलं आहे त्याच्यामुळे वाद तयार झालेले आहेत, वादविवाद तयार होणार आहेत, पोलिसांची त्याच्यावरती ऍक्शन होण्याची पूर्ण आता संकल्पना तयार झालेली आहे. त्यामुळं फिरवायचं ब्रॅकेट पूर्णपणे बंद राहणार आहे आणि प्रत्येकाने आपापली जबाबदारी घ्यायची आहे की यांनी केलं म्हणून त्यांनी केलं अशातला भाग नाही, तर सगळ्यांनी सुधारायचं आहे. आपल्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये आता गेल्या 8 दिवसापासून, 10 दिवसापासून आपल्या विरुद्ध 122 याचिका दाखल झालेल्या आहेत आणि या 122 याचिकेमुळे आपल्यावरती बंदीचं वातावरण होऊ शकतं ही आता एक जाणीव झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या लोकांना आज आम्ही या ठिकाणी जमून या ठिकाणी.